मित्रांनो, प्रचार बंद व्हायला सुद्धा आता 24 तास राहिले. उद्या प्रचार बंद होईल. आणि आमचा सर्वे, आमचा एवढा करता म्हणतो की खरं म्हणजे मी काही करत नाही, करतात नेने सरच. त्यांची जवळजवळ 100हून अधिक माणसं महाराष्ट्रात 29 ठिकाणी त्यांच्या टीम्स काम करत होत्या. मी काल तुम्हाला सांगितलं की तेही काल त्याच गडबडीमध्ये होते. तर त्यामुळे निवडणुकीच्या आधी एक तुम्हाला रिझल्ट कार्ड प्रेझेंट करावं आणि मग नंतर ते खरं ठरल्याचा आनंद घ्यावा, असा जो माझा हे आहे इरादा, त्यानुसार आज नेने सर आलेले आहेत. आणि माझा रोल काय? माझा रोल एवढाच आहे की त्यांना विनंती करणं की सर, महाराष्ट्राच्या रिझल्टचं एक ॲडव्हान्स कार्ड जे तुम्ही तयार केले ते सगळ्यांना सादर करा, वर त्याची तुमच्या कॉमेंट पण सांगा.
अनिलजी, आपण जे आपलं एस्टिमेट आहे म्हणू आपण आता जे काढलेलं ते सांगण्यापूर्वी मला वाटतं काही गोष्टी मला आज आपल्या प्रेक्षकांना थोड्या क्लिअर करायला लागतील, कारण की तुम्ही पण ॲग्री कराल, इतकं विचित्र इलेक्शन म्हणजे महापालिकांचं मी पहिल्यांदाच बघतोय.
हो हो हो,
इतकी इलेक्शन्स आपण बघितली आहेत. एक तर 29 महापालिकांची इलेक्शन एका दिवशी, दुसऱ्या दिवशीच त्याचा रिझल्ट, म्हणजे मध्ये काही गॅप त्यांनी सोडलेली नाही.
हो, गॅप नाही.
तिसरं, यामध्ये ढोबळ स्वरूपामध्ये जरी धरलं की Mahayuti आणि महाआघाडी अशा दोन प्रमुख घटक असले ह्या इलेक्शनमध्ये, तरी ज्याला आपण तांगड्यात तांगड्या म्हणतो त्या इतक्या आहेत की अक्षरशः तुम्हाला कधी कधी वेड लागायची पाळी येते की इकडे हा मनुष्य ह्याच्याबरोबर आहे तर तिकडे तो मनुष्य आणखीन तिसऱ्या बरोबर आहे आणि तो तिसरा जो आहे तो भलत्याच बरोबर आणखीन कुठच्या तरी ठिकाणी आहे. त्यामुळे नेमके कोण लोक कोणाबरोबर आहेत हे अक्षरशः मागामोज काही लागत नाही, या निवडणुकीमध्ये लागत नव्हता. आता मतदारांना तो कसा लागणार आहे आणि मतदान कसे होणार आहे ते आपल्याला बघणं म्हणजे कुतूहल आहे मला त्या गोष्टीचं. आपण काही व्हिडिओज पूर्वी एकदा म्हटलं होतं की जे राजकारण महाराष्ट्राचं आता चाललंय तर त्यामध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे विरोधी पक्ष जे आहेत ते अजूनही 19व्या शतकातलं राजकारण खेळत आहेत जे चाललंय ते, आणि त्यांच्या विरुद्ध Mahayuti जी आहे ती 21व्या शतकातलं हायटेक राजकारण खेळायला लागलेली आहे, खेळती आहे. आणि त्यामुळे जर का प्युअर राजकारणाचा विचार करायला गेला इलेक्शनच्या तयारीच्या दृष्टिकोनातनं, तर Mahayuti ह्या एक जे काय 15-20 दिवस मिळालेत त्याच्यामध्ये असं दिसलं की Mahayuti कैक मैल आघाडीवरती विरोधकांच्या होती.
हो हो.
किंवा दुसऱ्या बाजूने जर का बोलायचं झालं तर विरोधक कुठेही दिसतच नव्हते. आणि हे केवळ मुंबई, ठाणे, पुणे एवढ्यापुरतं नाही, अख्ख्या महाराष्ट्राचं चित्र आहे की विरोधक अतिशय म्हणजे वीक त्यांची तयारी दिसतीये, त्यांच्यामध्ये एक वाक्यता कधीच दिसली नाही. आणि त्याच्यासमोर Mahayuti मध्ये पण काय खूप एकवाक्यता आहे असं नाही, कारण की आपण जर का बघितलं तर जवळजवळ 14 ठिकाणी Mahayuti नाहीच आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी तिघे जण वेगळे लढतायत किंवा काही ठिकाणी 14 ठिकाणं आहेत, किंवा काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आहे पण राष्ट्रवादी एकत्र नाही आहे, किंवा काही ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आहे आणि काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी एकत्र आहे आणि शिवसेना नाही आहे.
14 ठिकाण आहे तशी.
अशा सगळी कॉम्बिनेशन आपल्याला याच्यामध्ये दिसली आहेत. अच्छा, महाआघाडीची पण तीच स्थिती आहे, काँग्रेस वेगळं आहे, उबाठा आणि Sharad Pawar यांचा पक्ष हे बहुतांशी ठिकाणी एकत्र दिसत आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये, पण काही ठिकाणी Sharad पवारांचा पक्ष आणि अजितदादांची राष्ट्रवादी असे एकत्र आहेत. काही ठिकाणी शिवसेना आणि मनसे एकत्र लढत आहेत आणि काँग्रेस वेगळी लढतीये, असं वेगवेगळे आपल्याला कॉम्बिनेशन इथे बघायला मिळाले.
हो.
मित्रांनो, एक ढोबळ जर का अंदाज घ्यायचा झाला या इलेक्शनचा तर तो घ्यायच्या आधी पण मी तुम्हाला काही काही गोष्टी सांगणार आहे. ज्या पद्धतीमध्ये आत्ता निकाल येत आहेत, आपण जर का नगरपालिकांचे निकाल बघितले आणि त्यातमधनं काही बोध घ्यायचा असेल आणि त्याच्यासाठी एक उदाहरण लागतं बोध घ्यायला, ते आपण अंबरनाथचं घेतलं तर आपल्याला असं दिसलं की निकाल एक लागला आणि नंतर घडलं भलतंच आणि नंतर त्या भलत्यातनं आणखीनच तिसरं काहीतरी चित्र उभं राहिलंय,
आता परत चौथं सकाळी उभं राहील.
आता उभं राहतंय. तर बहुतांशी 16 तारखेला जे निकाल लागतील ते निकाल फायनल असतील असं समजू नका, असं माझं स्पष्ट मत आहे.
परत कॉम्बिनेशन्स बदलतील.
हा, 16 नंतर एक दिवस सोडून देऊया, दमछाक झाली असेल लोकांना पण नेमकं त्या 16चा निकालांचं आकलन करायला आणि स्ट्रॅटेजी ठरवायला वेळ लागेल. पण 18, 19, 20 हे जे 3 दिवस आहेत हे महत्वाचे दिवस असणार. सगळेजण ह्या 3 तारखांवरती लक्ष ठेवून राहा. या 3 तारखांमध्ये महाराष्ट्रामध्ये जे चक्र फिरेल त्यानंतर 20 तारखेनंतरच खरं एक चित्र महाराष्ट्रामध्ये उभं राहील असं आता दिसतंय.
फार महत्वाचा मुद्दा आहे.
आधी पण एकदा आपण म्हटलं होतं, तेच चित्र आत्ता पण दिसलंय, नगरपालिकेला पण दिसलं आणि या महानगरपालिकांच्या ह्याच्यात पण दिसलं. म्हणजे हे इलेक्शन पार्ट टाइम पॉलिटिशियन्स विरुद्ध 24/7 into 365 days politics खेळणारे, राजकारण डोक्यात असणारे आणि राजकारण घेऊन झोपणारे, राजकारणाची स्वप्न बघणारे आणि राजकारण अंमलात आणणाऱ्या लोकांच्या विरुद्ध ही निवडणूक आहे.
म्हणजे काय, तर devendra fadnavis काय, eknath shinde काय, अजितदादा पवार काय, मुरलेले राजकारणी आहेत ते. 24 तास म्हणजे ते श्वास पण राजकारणाचा घेतात, घास पण राजकारणाचा घेतात. वाईल त्यांच्या इथे इतर जे राजकारणी आहेत, त्यांच्या समोरचे जे विरोधक आहेत, ते नावं घेतो, त्यांचं राजकारण काय आहे ते तुम्हीच ठरवा.
हां.
एक तर Uddhav Thackeray, दुसरं Raj Thackeray आणि तिसरे Sharad Pawar. त्यात शरद पवारांच्या बाबतीत मी एकच गोष्ट सांगतो, त्यांचं वय झालेलं आहे, 85 वर्षाचं आहे आणि त्यांचं कौतुक करायला पाहिजे की 85व्या वर्षीसुद्धा ते एवढे ॲक्टिव्हली भाग घेत आहेत आणि लोकांना गाईड करत आहेत.
ते ॲक्टिव्ह आहे. हो.
पण बाकी ह्या दोघांचं तर राजकारण काय तुम्हाला माहिती आहे. आणि काँग्रेस ते तर आणखीनच वेगळं नमुना आहे काँग्रेस म्हणजे. तर अशी ही लढाई, ज्याला आपण म्हणतो ना अनइवन लढाई जी आहे, आता ह्या अनइवन लढाईमध्ये काल Raj Thackeray त्या सभेत एक बोलले होते की त्यांनी अजितदादा पवारांच्या एका वाक्याचं उदाहरण दिलं आणि ते म्हणाले की अजितदादा पवार पिंपरी चिंचवडमध्ये भाषण करताना असं बोलले की आम्हाला भारतीय जनता पार्टीनी बोलवलं आणि त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे आलात तर जे Raj Thackeray बोललं ते मी सांगतोय, त्याची चिरफाड नंतर करतो मी. Raj Thackeray असं म्हणाले की अजितदादा म्हणाले की भारतीय जनता पार्टीचे नेते त्यांना भेटले आणि ते म्हणाले तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे जर का आलात तर प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही EVMमध्ये 2,500-2,500 मतं टाकलेली आहेत.
हं.
आणि त्याचा अर्थ घेऊन Raj Thackeray काय म्हणाले की अशी जर का लढाई लढायची असेल त्यापेक्षा न लढलेलं बरं. तर Raj Thackeray हे लोकांना मिसलीड करत होते याच्यामध्ये, कारण की मला भारतीय जनता पार्टीची जी काय माहिती आहे, जो काय माझा अभ्यास आहे किंवा जे काय मी ऐकलंय किंवा शिकलोय त्यांच्याकडनं, काय आहे, भारतीय जनता पार्टीची जी निवडणुकीसाठी वॉर रूम असते ना, म्हणजे लढाईची जागा म्हणून त्याला प्रमोद महाजनांनी तेव्हाच वॉर रूम म्हणून ठेवलेलं नाव की तुम्ही सगळे योद्धे आहात आणि इथे तुम्ही बॅक ऑफिसमध्ये बसले असलात तरी योद्धे आहात आणि ही वॉर रूम आहे.
बरोबर.
त्या वॉर रूममध्ये जे कोणी लोक R&D research करत असतात ते सगळे लोक प्रत्येक सीट अँड सीटची माहिती गोळा करतात, त्याची ॲनालिसिस करतात, संभाव्य कॅन्डिडेट ठरायच्या आधी कोण कोण उभे राहणार त्यांचा अभ्यास करून ते कोण लोक आहेत ते सांगितलं जातं.
हो.
त्याच्यानंतर ह्या रिसर्चवरती त्या प्रत्येक सीटचं ABCD असं क्लासिफिकेशन केलं जातं. नंतर एला सपोर्ट काय पाहिजे, बीला सपोर्ट काय पाहिजे, डीला सपोर्ट किती द्यायचा, हे सगळं ठरवलं जातं. आणि सपोर्ट म्हणजे नुसता लॉजिस्टिक सपोर्ट नाही, आर्थिक सपोर्ट पण, हे सगळं त्या क्लासिफिकेशनवरती यांचं ठरतं.
त्यानंतर इलेक्शनचा साधारणपणे महिना उरला असेल इलेक्शनला, ते संपेपर्यंत अक्षरशः प्रत्येक सीटचं day to day tracking Bharatiya Janata पार्टीकडनं केलं जातं की तिकडे प्रत्येक सीटवरती काय चाललंय आणि जर का काही ठिकाणी करेक्टिव्ह ॲक्शन घ्यायची गरज असेल तर ती करेक्टिव्ह ॲक्शन घेतली जाते.
हो.
हे मी ढोबळ स्वरूपात सांगतोय, नाही तर काही लोक म्हणतील आमच्या इथे असं होतच नाही वगैरे. तर सगळीकडे होत असेल असं मी म्हणत नाही, पण ढोबळ स्वरूपात भारतीय जनता पार्टी असं चालते. तर एका एजन्सीला भारतीय जनता पार्टीने या अनुषंगाने देशभराचा अभ्यास करायला सांगितलेला आणि भारतीय जनता पार्टीची इमेज किंवा ब्रँड इक्विटी आपण ज्याला म्हणतो ती काय आहे, किती ताकदवर आहे, याचा अभ्यास त्या एका एजन्सीने केलेला होता. आणि त्यांनी सांगितलं की जर का विधानसभेची जागा आपण घेऊ, विधानसभेच्या जागेमध्ये भारतीय जनता पार्टीची ब्रँड इक्विटी इतकी स्ट्रॉंग आहे की तुम्हाला जर का भारतीय जनता पार्टी तुमच्या बरोबर असली किंवा तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून तिकीट मिळालं तर तुमची सुरुवातच 5,000 मतांनी होते, म्हणजे प्लस मतांनी, की तो बेस 5,000 मतांचा ही ब्रँड इक्विटी भारतीय जनता पार्टीची आहे.
हो, बेसच आहे.
तीच जर का तुम्ही खालती महापालिकेमध्ये आलात, महानगरपालिकांमध्ये, तर ती साधारणपणे 2,000 मतांची ब्रँड इक्विटी असते की तुम्हाला जर का भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं तर ही 2,000 तर तुम्ही मिळतात तुम्हाला आणि त्याच्या पुढे तुम्हाला सगळं सुरू करायचं आहे.
तर ही नक्की आहेत मतं. पुढे.
म्हणजे हे त्यांनी दिलेलं फाइंडिंग होतं आणि ते फाइंडिंग कदाचित शेअर झालं असेल अजितदादांबरोबर आणि ते अजितदादांनी आपल्या सभेमध्ये आपल्या लोकांपुढे अशासाठी मांडलं असू शकतं, मला माहीत नाही, मी त्यांच्या ऐकलं नाही आहे, की कॉन्फिडन्स बिल्डिंग, की आपल्याला पण असं काहीतरी करायला पाहिजे.
कॉन्फिडन्स बिल्डिंग.
Raj ठाकरेंनी तेवढंच उतरलं की तेवढी मतं ही EVM मध्ये टाकली आहेत. आता ह्या इतकं हास्यास्पद विधान आहे, अशी मतं काय टाकता येतात का EVM मध्ये? हां, म्हणजे कशी टाकणार, पण काहीतरी आपलं भरळायचं. दुसरं त्यांचं कालचं एक उदाहरण होतं, त्यांनी अदानींचं भारतामध्ये 2014 सालची स्थिती आणि 2026 सालची स्थिती असे त्यांनी कंपॅरिझन करणारे दोन मॅप दाखवले आणि ते दाखवायच्या आधी ते असं बोलले की 2026ची जर का अदानींची स्थिती बघितली की एका उद्योगपतीला जर का इतका सपोर्ट आणि हे ते सगळं असं मिळतं तर मला असं वाटतं की निवडणुका न लढलेल्या बरा. आता अदानींचा सपोर्ट किंवा अदानींची बदललेली स्थिती आणि निवडणुका लढण्याचा काय संबंध आहे मला कळत नाही. आणि दुसऱ्या बाजूनी जर का बघायचं झालं तर मग Raj ठाकरेंचं बरं आहे, कारण की 2014 साली Raj ठाकरेंना भेटायला अदानी यायचे की नाही मला माहीत नाही, पण आत्ता एक छायाचित्र माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये आत्ता आहे ज्यामध्ये अदानी Raj ठाकरेंच्या शिवतीर्थावर गेलेले आहेत आणि Raj ठाकरेंच्या सहकुटुंब त्यांच्याबरोबर एक फोटो आहे, आनंदाने काढलेला फोटो आहे.
सहकुटुंब आनंदाने काढताय.
तर उलट त्यांना आनंद व्हायला पाहिजे सारखा, कारण की स्टेक्स हाय असतात, गरजा हाय असतात आणि अदानी सगळ्यांनाच मदत करतात, तर ह्यांना पण मग मोठी मदत करतील जर का एवढे असतील. असो, आपण आता हे सगळं बोलणं झाल्यानंतर हां, विरोधक त्यांची स्थिती जी आहे त्याच्याबद्दल थोडं भाष्य करतो. कसं असतं की तुम्ही शाळा कॉलेजमध्ये आपण जात असता, आपली मुलं जात आहेत, आपण पण आधी गेलेलो आहे, आणि जर का आपण अभ्यासच केला नाही, नीट परीक्षेची तयारीच केली नाही आणि परीक्षेमध्ये जर का आपण उतरलो तर आपण पास कसे होणार किंवा आपण चांगल्या मार्कांनी पास कसे होणार? तुम्ही जर का नीट निवडणूक लढला नाहीत, टाइमपास म्हणून जर का निवडणूक लढलात किंवा 1900 सालच्या शतकामध्ये जशी लढली जायची की लोकांना काहीतरी आश्वासनं द्यायची, खोट्या खोट्या मोठ्या घोषणा करायच्या आणि किंवा मग लोकांना मिसलीड करायचं, मग मराठीचा मुद्दा असेल किंवा मुंबईचे लचके तोडले जाणार वगैरे जे असे फालतू मुद्दे घेऊन तुम्ही जर का लोकांना मिसलीड करत असलात तर आता लोकांना people can see through you. तुम्हाला लोकांना तुमच्या थापांमधनं पलीकडे तुम्ही किती थापा मारताय ते कळायला लागले. मग तुम्हाला लोक कशाला मत देतील? हीच गत झालेली आहे आत्ता या सर्व विरोधकांची भारतीय जनता पार्टीबद्दल, Mahayuti बद्दल. तुम्ही वडेट्टीवारांचं स्टेटमेंट बघा, तुम्ही बाळासाहेब थोरातांचं स्टेटमेंट बघा, तुम्ही Sharad Pawar आंचं स्टेटमेंट, सुप्रिया सुळेंचं स्टेटमेंट, Uddhav Thackeray आंचं स्टेटमेंट, Raj Thackeray आंचं स्टेटमेंट, ते सगळेजण एकच गोष्ट बोलतायत की Mahayuti मध्ये एक वाक्यता नाही आहे, त्यांचा एकमेकांवरती विश्वास नाही आहे, ते एकमेकांची भांडतायत आणि लवकरच हे सरकार पडणार आहे, तर कशाला अशा लोकांना तुम्ही मतं देतायत? हे साधारण त्यांचा ढोबळ प्रचार महाराष्ट्रभर राहिलेला आहे. त्यांना हेच कळत नाही आहे. मी जे म्हणतोय ना, 24/7 पॉलिटिशियन जे आहेत, हे सगळं Mahayuti मुद्दामून करतीये. मागे पण आपलं बोलणं झालं होतं, हे सगळं स्क्रिप्टेड वाटावं इतकं मुद्दामून Mahayuti हे सगळं करतीये की जिथे जिथे आपण एकत्र लढू तर तिथे नाही म्हटलं तरी तुम्ही सरकारमध्ये असताना सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही, तर आपल्या विरुद्ध जी मतं असतील ती विरोधकांना जाण्याच्या ऐवजी आपण तिघे वेगळे लढू.
आपसात
भारतीय जनता पार्टीवरचे नाराज लोक कदाचित अजितदादाला मतं देतील किंवा Eknath Shinde मतं देतील, असं एकमेकांच्या मध्ये ती मतं जी आहेत ती विभागली जातील, ठरवून विरोधकांना स्पेसच उरणार नाही.
ठरवून
आणि यांनी घोषणा केली आहे, पहिल्यांदीच घोषणा केली होती की निवडणूक होऊन दे, मग आपण सगळे Mahayuti त आहोत, तर निवडणूक झाल्यावर निकाल लागल्यावर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे करायचं आहे.
एकत्र येऊनच करायचं. हो.
आणि ह्या पार्श्वभूमीवरती मी जे परवा म्हटलं होतं, जे आज पण तुम्हाला सांगतोय, जे दिसतंय चित्र की Mahayuti जर का एकत्रच येणार आहे हे सगळं झाल्यानंतर, निकाल काही लागले तरी, तर एक अंदाज, ढोबळ अंदाज आत्ता आपण असा बांधतो, कारण की अजून मतदान व्हायचं आहे म्हणून मी ढोबळ अंदाज म्हणतोय की 25, 29 पैकी 25 ठिकाणी Mahayuti ची सत्ता येऊ शकते, कारण की शेवटी एकत्रच येणार आहेत ह्याच्यामध्ये.
हो.
आता आपण 29 जागांवरती जाऊ. काय आहे, 27 महापालिका अशा होत्या ज्यांची टर्म संपली होती 3 वर्षापासून 5 वर्षापर्यंत झाली आहेत. 2 महानगरपालिका नव्या आहेत, जालना आणि इचलकरंजी या नव्याने फॉर्म झाल्या, तिथे प्रथमच निवडणूक होती. तर आता आपण एक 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 पटपट घेत जाऊ महानगरपालिकाचं आणि चित्र काय. अगेन ढोबळ चित्र मी सांगतोय तुम्हाला.
आणि 15 तारखेला एकदा निवडणूक पूर्ण झाली आणि एक्झिट पोल सगळ्यांचे यायला लागले की थोडं उशिरा, पण आम्ही पण करणार आहोत एक्झिट पोल आमचा पण.
बरोबर. आणि मी तुम्हाला सांगतो म्हणजे 18, 19, 20 तारखा लक्षात ठेवा, खूप उलटफेर ह्यावेळेला होऊ शकतो, त्या खरं होऊ शकतं.
तेव्हा खरं
संभाजीनगरमध्ये ढोबळ स्वरूपात आत्ता असं दिसतंय, जरी तिथे Shiv Sena, Bharatiya Janata party, MIM आणि उबाठा अशी लढत चौरंगी आता जरी दिसत असली तरी ढोबळ स्वरूपात बोलायचं झालं तर संभाजीनगरची महापालिका Mahayuti जिंकेल असं आता चित्र आहे. ठाण्यामध्ये शिवसेना एक हाती म्हणजे त्यांना सत्ता मिळू शकते असं जरी चित्र असलं तरी ते लढतायत Mahayuti म्हणून. तर जर का शिवसेना फक्त बोलायचं झालं तर ठाण्यामध्ये शिवसेना एक हाती सत्ता घेऊ शकतात, म्हणजे 65 नंबर शिवसेना क्रॉस करू शकते असं आता चित्र आहे. पण Mahayuti म्हणून जर का बघितलं, भारतीय जनता पार्टी, शिवसेना सॉरी आणि नंतर राष्ट्रवादी अजित पवारांचा गट, तर हे 100च्या पार जातील.
अजित पवारांचं 131 पैकी
131 पैकी हे लोक 100च्या पार जाऊन पार 110 पर्यंत सुद्धा पोहोचू शकतील असं आता चित्र आहे Mahayuti म्हणून.
क्या
वसई विरारमध्ये काटेकी टक्कर आहे. तिथे शिट्टी आणि मनसे एकत्र आहेत, तिथे उबाठा आहे, तिथे भारतीय जनता पार्टी आहे, तिथे शिवसेना आहे आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस आहे.
हितेंद्र ठाकूरची बवी आहे,
हितेंद्र ठाकूरची भविया जी आहेत, शिट्टी ज्याला म्हणतात, त्यांच्या हातात महापालिका होती, ते खूप प्रयत्न करतायत. तर इथे आत्ता मी ह्याच्याबद्दल काहीही भाकीत करू इच्छित नाही, 5 जणांमध्ये लढत आहे. पण 18, 19, 20च्या दिवशी जी काय उलटफेर होणार आहे ती इथे वसई विरारमध्ये होणार आहे, नमूद करून ठेवा कोण कोणावर जातं.
कोण कोणाबरोबर जातो आणि प्रत्यक्षात कोण होतो.
पण आता येऊ कोल्हापूरवरती. कोल्हापूरमध्ये छत्रपती राजे तिथे जे आहेत त्यांचा खूप प्रभाव आहे राजघराण्याचा कोल्हापूरवरती, आणि दुसरे बंटी पाटील मला वाटतं तिथे आहेत, सतेज पाटील, तर त्यांचा पण कोल्हापूरमध्ये आत्ता मला महाआघाडी मी त्यांना काँग्रेस खरी म्हटली तर, पण आपण ते महाआघाडीमध्ये तिथे असेल असं गृहीत धरू आत्ता आणि महाआघाडी म्हणून त्यांच्यामध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चुरस आहे.
हो, सतेज सतेज
अगेन कोल्हापूर ही महापालिका 18, 19, 20च्या दरम्यानच ठरेल कोण तिथे येतं ते.
बरोबर, कोणाबरोबर जातो
आत्ता तिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी ajit pawar गट यांच्यात चुरस आहे. नंतर कल्याण डोंबिवली, कल्याण डोंबिवलीमध्ये मी खात्रीने सांगू शकतो, जसं मी ठाण्याबद्दल बोललो, महायुतीचीच सत्ता येणार आणि ज्या काय त्यांच्या 111 जागा आहेत त्यातल्या मेजॉरिटी 90% वरती जागा या दोघं शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीलाच मिळणार, हे आपण खात्रीने आता सांगू शकतो. आता मुंबईमध्ये प्रचंड चुरस आहे महायुतीमध्ये, नंतर उबाठा आणि मनसे आणि Sharad Pawar काँग्रेस ह्या दोन गटांमध्ये प्रचंड चुरस आहे.
मनसे.
तरी पण आत्ता जे मुंबईचं चित्र आहे त्यामध्ये प्रथमच भारतीय जनता पार्टीचा महापौर तिथे बसू शकतो, Mahayuti जिंकू शकते अशी आत्ता स्थिती आहे.
मुंबईच्याबद्दल आपण 15ला निवडणूक झाली की संध्याकाळी नक्की बोलू जास्ती, त्यांचं एकंदर निकाल म्हणजे मतदान किती झालं हे कळलं की. आता जाऊ अमरावतीवरती. अमरावतीमध्ये रवी राणांचा आणि त्यांच्या पत्नी काय नवनीत राणा यांचा त्यांचा काहीतरी एक युवक स्वाभिमानी युवा त्यांचा पण प्रभाव आहे.
नवनीत राणा, स्वाभिमानी युवा.
काँग्रेसचा तिथे चांगला प्रभाव आहे, शिवसेनेचा चांगला प्रभाव आहे.
आजच सकाळी स्वाभिमानी युवा आणि भाजप मोडली.
मोडली त्यांची.
हा, कालपर्यंत होती, आज नाही.
हां हो, तर ती पण कदाचित टॅक्टिकली मोडली असू शकते यांची, कारण की अँटी इन्कम्बन्सी असेल तर मग ते स्वाभिमानी युवाकडे आहे आपल्याकडे, कारण की शेवटी स्वाभिमानी युवा यांच्याचकडे जाणार आहे.
तोही आपल्याकडे हाही आपल्याकडे पॉसिबल. हो, म्हणजे आता नवरा एकीकडे आणि बायको एकीकडे ते आहे ते.
पण आत्ता तिथे काँग्रेस किंवा आपण महाआघाडी म्हणू यांचं पारडं जरा जड दिसतंय. पण अगेन अमरावती 18, 19, 20 3 तारखा. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे आहेत, काँग्रेस आहे जोरात, काँग्रेस आणि Mahayuti मध्ये चुरस, पुन्हा काटेकी टक्कर आहे. काय निकाल लागेल ह्याच्यावरती आत्ता भाकीत नाही मी करणार, पण Mahayuti ला तिथे झुकतं माप आत्ता मिळेल असं दिसतंय एकंदर याच्यामध्ये. नाशिकमध्ये सुद्धा खूप मोठी चुरस आहे, उबाठा आणि मनसे आहेत, नंतर शरद पवारांची हे आहे, अजित पवारांची आहे पार्टी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आहेत. आत्ता जरी चित्र असंच आहे, झुकतं माप नाशिकमध्ये Mahayuti ला मिळेल असंच दिसतंय, कारण की कुंभमेळा येतोय, त्या दृष्टीने एकंदर सगळं वातावरण जे आहे. पुण्यामध्ये मित्रांनो भारतीय जनता पार्टी वेगळी लढतीये, शिवसेना वेगळी लढतीये, काँग्रेस वेगळी लढतीये, शरद पवारांची काँग्रेस त्या एकत्र आहेत राष्ट्रवादीच्या.
दोन काँग्रेस एकत्र आहेत, राष्ट्रवादी.
तरी पण पुण्याचा जो एकंदर रेकॉर्ड आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षाचा बघितला तर पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येऊ शकते अशी आत्ता स्थिती आहे. पण ते मी Mahayuti च्याच पारड्यात टाकतोय, कारण की devendra fadnavis सारखे सारखे बोलतायत की आम्ही Mahayuti म्हणूनच नंतर एकत्र राहणार आणि काम करणार, तर आम्ही Mahayuti ला मिळेल असं दिसतंय.
आणि ते कन्व्हिन्स्ड की आम्ही करणार. हो,
आता येऊ नव्या मुंबईमध्ये. खूप गाजती आहे नवी मुंबई. परवा गणेश नाईकांचं स्टेटमेंट खूपच व्हायरल झाले सगळीकडे, त्याच्यावरती एकनाथ शिंदेचं असं एक संयमी उत्तर जे होतं ते पण व्हायरल झालंय.
गणेश नाईक आणि
तिथे लढाई भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यामध्ये आहे, तरी पण जो काय निकाल लागणार आहे तो या दोन पक्षांमध्येच मिळणार आहे. आत्ता असंच चित्र आहे गणेश नाईकांच्यामुळे, नाईक फॅमिलीमुळे, की भारतीय जनता पार्टीला जास्त जागा मिळतील शिवसेनेपेक्षा, पण शेवटी ते एकत्रच येतील आणि तिथे Mahayuti ची सत्ता येईल.
हां ते
पिंपरी चिंचवड इंटरेस्टिंग फाईट आहे. भारतीय जनता पार्टी फुल स्ट्रेंथनी वेगळी लढतीये आणि तितक्याच ताकदीनी अजितदादांची पार्टी वेगळी लढतीये.
दादांची काँग्रेस वेगवेगळी.
तिथे शिवसेना, Sharad Pawar यांची पार्टी वगैरे सगळ्यात नगण्य आहेत त्या सगळ्या लढतीत.
अस्तित्वच नाही.
या दोघांच्या मध्ये फाईट आहे. आत्ता कोण जिंकेल असं काही सांगता येत नाहीये. पण पुन्हा Mahayuti म्हणू, कारण का तर अजितदादा जिंकले काय किंवा भारतीय जनता पार्टी जिंकले काय, किती जागा जिंकले तरी ते नंतर एकत्र येणार, Mahayuti म्हणूनच काम करणार.
परत एकत्र.
त्यामुळे तिथे पण पिंपरी चिंचवड आपण Mahayuti च्या पारड्यात टाकून देऊ. अकोला, अकोल्यामध्ये वंचितचा एक मोठा फॅक्टर आहे तिथे.
हो.
काँग्रेसला चांगला तिथे बेस आहे, हो, खासदार झालेले, आणि त्यांच्याविरुद्ध Mahayuti आहे, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा वेगळे लढत आहेत.
एकेकाळी प्रकाश आंबेडकर खासदार झाले होते तिथे.
इथे आत्ता मी अकोल्यात जी जी जागा आहे ती महाआघाडी म्हणजे काँग्रेस, वंचित त्यांच्या पारडं आत्ता जड दिसतंय. आत्ता 15 तारखेला नेमकं आपल्याला चित्र कळेल, कारण की तिथे पण चौरंगी लढत आहे.
ओके. हो.
तर त्यामुळे तिथे काय चित्र उभं राहील ते आपल्याला 15 तारखेला कळेल. नागपूर, devendra fadnavis, नितीन गडकरी सगळ्यांचा गड आपण म्हटलं तर, पण नागपूरमध्ये काँग्रेसची पण स्ट्रेंथ खूप चांगली आहे. तिथे प्रामुख्याने लढत भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसमध्ये आहे.
काँग्रेसमध्ये.
पण क्लिअर दिसतंय की महापौर भारतीय जनता पार्टीचा बसेल आणि शेवटी अजितदादांना ज्या जागा मिळतील 2-3 जे काय, किंवा शिवसेनेला ज्या जागा मिळतील नगण्यच आहेत, कारण की ते जागा दोन्ही कमी लढत आहेत एकदम, वेगळे जरी लढत असले तरी.
हां.
तर नागपूरमध्ये पुन्हा Mahayuti चाच महापौर बसेल, Mahayuti चीच सत्ता येईल, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे.
devendra फडणवीसांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न कधीच सोडणार.
तर मग नागपूर Mahayuti. चंद्रपूर, चंद्रपूरनी नगरपालिकांना काँग्रेसच्या बाजूनी निकाल दिला होता आणि त्यावेळेला सुधीर मुनगंटीवारांनी खूप आवाज केला होता, आम्हाला सपोर्ट नाही मिळाला, हे नाही मिळालं, ते नाही मिळालं.
हो.
पण काय असतं, मी म्हणतो त्याप्रमाणे की लोकांना आजकाल लोक स्मार्ट झाली आहेत आणि टेलिव्हिजनवरती तुम्हाला सतत बातम्या, व्हॉट्सॲपवरती सतत क्लिप्स हे ते मिळत असल्यामुळे लोकांना कोणाला मतदान करायचं यांचं परसेप्शन लोकांचं एकदम ठाम ठरलेलं असतं. चंद्रपूरची जागा काँग्रेस किंवा महाआघाडीकडे जाईल असं मला अजूनही दिसतंय याच्यामध्ये.
ते धानोरकर मॅडम त्या स्ट्रॉंग आहे, ती स्ट्रॉंग आहे.
धानोरकर मॅडमच्या स्ट्रॉंग आहेत. आता वेळ कमी होत चाललाय म्हणून पटापट जातो. उल्हासनगर Mahayuti जिंकेल. परभणी आणि लातूरमध्ये टफ होईल. लातूर एरवी Mahayuti च्या बाजूने निकाल लागलाही असता, पण रवींद्र चव्हाणांनी जाऊन तिथे जे विलासराव देशमुखांबद्दल जे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट केलं त्यांनी एक तिथली परिस्थिती बिघडलेली आहे.
विलासरावांच्या विरुद्ध एका स्टेटमेंटने स्पॉईल झालं ते.
तर परभणी आणि लातूर आत्ता मी त्याच्यावरती काही भाकीत करणार नाही. मालेगाव महाआघाडीकडे जाईल.
का जाईल हे सांगायची काही गरज नाही, मुस्लिम बहुल राज्य आहे. तसंच भिवंडीमध्ये महाआघाडीचं पारडं जड आहे. महाआघाडी म्हणजे त्याच्यामध्ये मी आता सपा पण धरतो ज्या आहे त्याच्यामध्ये
बाळा म्हात्रे तिकडे आहेच निवडून आले.
बाळू मामा, तर त्यामुळे भिवंडी पण महाआघाडीमधलं पारडं आता जड दिसतंय. पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजेच Mahayuti जिंकेल असं चित्र आहे. मीरा भाईंदरमध्ये पण जरी लढत असली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये, भारतीय जनता पार्टी तिथे थम्पिंग मेजॉरिटीने निवडून येऊ शकते अशी स्थिती आहे. पण ते अल्टिमेटली Mahayuti म्हणूनच राहणार. सो Mahayuti च्याच पारड्यामध्ये. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांचं गड आहे, तिथे पण Mahayuti जिंकेल, जरी काँग्रेस फाईट चांगली देते तिथे, पण नांदेडमध्ये Mahayuti अल्टिमेटली जिंकेल असं चित्र आहे. 18, 19, 20 नांदेड पण लिहून ठेवा त्याच्यामध्ये. सांगली मिरज टफ आहे आत्ता, कारण की तिथे जयंत पाटील आहेत, तिथे विशाल पाटील जो त्यांचा अपक्ष निवडून आला तो आहे, आणि भारतीय जनता पार्टीचं तिथलं जे संघटन आहे थोडं विस्कळीत असं संघटन आहे.
हो हो.
शिवसेनेचा पण काय विशेष ताकद तिथे दिसत नाही आहे, त्यामुळे ते टफमध्ये करू. पण भारतीय जनता पार्टीची इलेक्शन मशिनरी 18, 19, 20ला नक्की तिथे कार्यान्वित होईल. त्यामुळे सांगली आत्ता जरी महाआघाडी दिसत असली तरी 18, 19, 20 लक्षात ठेवा सांगली
हे तुम्ही आजच्या सगळ्या या सरांच्या निवेदनाचा महत्त्वाचा निष्कर्ष हा लक्षात ठेवा की कोण किती कशा आकड्याने आले हा विषय 15च्या संध्याकाळी निर्णय होईल, 16ला आपल्याला कळेल. पण 16ला जे करेल तेच 17, 18, 19, 20ला प्रत्यक्षात येईल असं नाही. याचं कारण सगळे पक्ष असं मिक्सरमध्ये घालून किंवा अमृत मंथन म्हणून आपण चांगलं त्यातून विष पण निघणार आहे, अमृत 14 रत्न विष पण निघणार आहे.
असं नाही, बरोबर आहे.
पण खरा निर्णय आपल्याला 20 तारखेला कळेल. मधल्या काळामध्ये कोण कोणाला पळवतंय, कोण कोणाला घोळवतंय, लोळवतंय का हे सगळं होऊन जाईल. तेव्हा 18, 19, 20 हे फार महत्त्वाचे दिवस आहेत. यावेळेला सत्तेचा खरा कौल आपल्याला काय झाला फायनली, लोकांनी दिलेला कौल एक, निवडून आलेल्यांनी दिलेला कौल त्या दिवशी फायनल होईल.
शेवटच्या 4 उरल्या आहेत.
हां हो घ्या ना,
जळगाव, अहिल्यानगर, धुळे ह्या Mahayuti कडे जातील. जालना आणि इचलकरंजी नव्याने आहेत, त्यामुळे जालना आत्ता जरी दिसत असलं की Mahayuti तिथे स्ट्रॉंग आहे, तरी पण नेमका निकाल काय लागेल, कारण जालना हे पहिल्यांदाच समोर चाललंय, तसंच इचलकरंजीचं आहे, पहिल्यांदाच चाललंय.
समोर जात आहे.
आत्ता महाआघाडीचा जोर तिथे दिसत असला तरी नेमका इचलकरंजीमध्ये काय कौल येईल, तर हे दोन वरती आत्ता मी भाष्य करत नाही, पण जालना आणि इचलकरंजी सुद्धा तुमच्या त्या 18, 19, 20 मध्ये टाकून द्या. तर हा ढोबळ आत्ता आजचा जो अंदाज आमच्या सर्वेजवरनं निघाला आहे तो मी तुम्हाला सांगितला.
आणि हा कोणीही कुठेही आज दिलेला नाही, चॅनलवाले वगैरे चालू आहेत प्रयत्न त्यांचे, पण एक कोणीच नाही.
इतक्या विस्तृतपणे 29 यांचा अजून पण कोणी दिला नाही आहे.
तरी आता सरांना वेळ मी कमी दिला, 28 मिनिटं होत आली म्हणून. पण उद्याही परत याचे काही तपशील जर आणखीन देता येत असतील तर आम्ही देऊ. सरांनी काही गमती नोंद केलेल्या आहेत, त्याची शॉर्ट व्हिडिओ आम्ही टाकतोय 6.
तुफान तुफान आहेत, धमाल आहेत. लगेच बघा रील्सवर, शॉर्ट्सवर जाऊन, फेसबुकवर जाऊन सरांचे 6 शॉर्ट व्हिडिओ आहेत, भयंकर मसालेदार. धन्यवाद.